माझ्या नंदुबाई आहेत ना कावेरीताई, तर त्यांनी मला एक ट्रिक सांगितली, ती ट्रिक करणार आहे आणि तेही तुमच्यावर आज मी शेअर करणार आहे. काचेची बरणी आहे, तर याच्यामध्ये मीठ ठेवतो आम्ही आणि इथेही तुम्हाला दिसतंय स्वीट कॅच. हे ते त्वचेशी संपर्क येऊ नये म्हणून ना याला काय करता येईल. तिथे चावी लटकवली आहे ती जी बॅग आहे ना अजूनही मी अनबॉक्सिंग केलेली नाही आहे, आहे तसेच कपडे त्यात आहे, वरती काही ठेव. तर ही फिरकी टोचते पाठीमागं ज्यावेळेस घाम येतो किंवा जास्त. तर आलं भिजत घात घातल्याने काय होतं की जी माती असते ना आल्याच्या भेगांमध्ये ती भिजून ती निघून जाते. केल्यानंतरच मला आता व्हिडिओ शूट करता येईल, कारण मेमरी फुल झालेली आहे. ही का खेळते बाहेर, कुठे गेली? हॅलो फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे. ही का खेळते बाहेर, कुठे गेली? इहू आली का? आणि मी आता चहा घेते, थोडा गार झालेला आहे. कचरा गाडी आली होती त्यामुळे कचरा टाकण्यात वेळ गेला. आणि आता सकाळी ना वातावरण तुम्हाला दाखवते, थोडंसं ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्याने सांगितलेले त्या त्या पद्धतीने, पण आज शक्यतो पाऊस होईल म्हणून सांगता येणार नाही आहे, कारण दुपारी इतकं कडक ऊन पडेल ना नंतर. हे बघा इकडे, आणि छान असा गारवा येतोय हवेमध्ये ना, त्यामुळे भारी वाटते. आता खिडकी ओपन करून दिलेली आहे आणि घरामध्ये अजिबात हवा येत नाही, त्या आणि बाहेरच बसावं असं वाटतंय. पण पण सनराईज झालेला नाही, दिसतच नाही आहे. झालेला आहे पण दिसत नाही ढगांमुळे. आता चला चहा घेते मस्त. ये चहा घेते आणि मग बाकीचे कामानंतर. हो कढीपत्ता आहे ना, thank you.
चला आता एक साईडना मी भाजी टाकून घेते, बटाट्याची भाजी करणार आहे थोडीशी, ती टाकते. आणि मग भाकरी करायची असेल तर भाकरी करून घेईल, नाही तर मग चपात्या करेल. पण बघूया आता काय आहे काय नाही, त्याच्यानुसार मी ठरवणार आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल माझा गळा मोकळा आहे. <laughs> वरचं जे मंगळसूत्र असतं ते मग घातलेलं नाही, कारण, कारण की ना इथे पाठीमागे तुम्हाला सांगते जे असतं ना मग काय मग फिरकी असते ना ती का टोचली का काय म्हणतात त्याला मला पण माहिती नाही, पुळे पुळे आलेले आहेत खूप, त्यामुळे ना घामामुळे जास्तच हे झाले, आग होते. मग मी रात्री काढून ठेवलं आहे आणि आता थोड्या वेळाने परत घालेल. <laughs> त्यामुळे गळा मोकळा दिसतोय तुम्हाला. तर त्यानंतर आणि माझ्या नंदुबाई आहेत ना कावेरीताई, तर त्यांनी मला एक ट्रिक सांगितली, ती ट्रिक करणार आहे आणि तेही तुमच्यावर आज मी शेअर करणार आहे. चला आधी भाजी टाकते, आवरते, मग ती ट्रिक काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर. तर ही मिठाची बरणी आहे, तर काचेची बरणी आहे, तर याच्यामध्ये मीठ ठेवतो आम्ही. आणि ही बरणी मला माझी मावशी आहे, तर तिच्या मुलीचं डोहाळ जेवण होतं ना त्यावेळेस त्यांनी रिटर्न गिफ्ट दिलं होतं आम्हाला. आणि दावडमाळ्यामध्ये राहते चाकणमधल्या, तर गोरे आहे त्यांचं आडनाव, तर रंजना गोरे, तर तिने मला ही बरणी दिलेली आहे. तर हे पाणी मी चेंज केले, आलं आहे टाकलेलं भिजलेलं, ते पूर्ण एकदा चेंज करून टाकलेलं आहे. चला तर भाजी टाकून झालेली आहे. तर तुम्हाला का सांगते की मी आलं भिजत का घातले, तर आलं भिजत घात घातल्याने काय होतं की जी माती असते ना आल्याच्या भेगांमध्ये ती भिजून ती निघून जाते आणि आल्यामधली सगळी माती निघून गेल्यानंतर भाजीमध्ये कचकच लागत नाही. त्यासाठी आलं भिजत घातले. आता थोडं भिजत घालणार आणि नंतर परत सुकवणार आणि मग भाजी करताना डायरेक्ट यूज केलं तरी चालतं. आणि सारखं धुवून घ्यायचं मग कापायचं, त्यापेक्षा ना डायरेक्ट यूज करू शकतो आपण. चला आता थोडं वेळ असंच ठेवते आणि मग नंतर सुकवते त्याला. आता चला भाजी झालेली आहे, बाकीचं आता बघते काय काय करायचं काय काय नाही.
आई हो, बाय बाय.
अरे मला जायला गाडी नाही, तू कुठे निघाली? तिथं आहे वय.
तिथं चावी लट-, लटकवली आहे, ती चावी घ्या म्हणती आणि चला बाहेर फिरायला. कुठे जायचंय?
नाहीये गाडी आपल्याला.
ओ हा,
वेदांतने या संदर्भातले अपडेट कशी जाणार आहे तू आता?
ये इकडे बघ मम्मा.
कोणची गाडी? मोठी गाडी नाही काढणार शनिवारी येड लागलं काय?
बघा कशी हट्ट करते आहे का बाहेर जायचं तर. चला आता मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ती कोणती आहे. जेवण वगैरे आमचं उरकलेलं आहे. आता ती ही कला थोडं शांत करते, मग ती ट्रिक काय आहे ते तुम्हाला सांगेलच. तर माझ्या गळ्यातले जे आहे ते हे असं आहे, तुम्ही पाहू शकता दोन वाट्यांचं, आणि हे सोन्याचं आहे लग्नातलं. आणि जी मी तुम्हाला म्हणते ना मागं माझ्या मानेला अशी, अ, पुरळ आल्यासारखं किंवा फोड आल्यासारखं होतं, खरचटल्यासारखं झालेलं आहे. तर हे बघा, अ, जी फिरकी असते ना या-, याला, तर ही फिरकी टोचते पाठीमागं. ज्यावेळेस घाम येतो किंवा, अ, जास्त गरमीने जास्त त्रास होतो, तर हे असतं ना ते टोचतं, त्यामुळे ते आपल्या मानेला त्वचेला ना जास्त, अ, काय म्हणतात त्याला, अ, मला नाव नाही माहीत नेमकी काय म्हणतात त्याला, पण ते हे, अ, जास्त त्रास देतं आणि, अ, खूप असं आगाग होते ना. मग हे जे आहे ते त्वचेशी संपर्क येऊ नये म्हणून ना याला काय करता येईल, किंवा जे घाम जरी आला किंवा गरमीने जास्त, अ, हे ओलं जरी झालं तरी हे, अ, स्किनला, अ, डायरेक्ट टच न होण्यासाठी आपण काय करू शकतो. तर मला न माझी नंदुबाई आहे, तर त्यांनी मला सांगितलं की, अ, जी ही फिरकी आहे ती, अ, स्क्रू आहे ना, तर याला नेल पेंट लावायची. मग नेल पेंट तुम्ही कोणत्याही प्रकारची घेऊ शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल, अ, ती घेऊ शकता. तर आता ही नेल पेंट मी याला लावून बघणार आहे आणि काय फरक पडतो तेही मला समजेलच. आता मी लावून दाखवते आणि, अ, नंतर वेअर करणार आहे सुकल्यानंतर. आणि खूप त्रास होतो एवढ्या उन्हाळ्यामध्ये ना, म्हणून, अ, मी काल ना मला जास्तच त्रास झाला, कारण की जास्त टेम्परेचर वाढलेलं आहे. सो म्हटलं आता काढूनच, अ, झोपावा, जेणेकरून टोचणार नाही आणि खूप आग पण होणार नाही आहे. तर मी आता जस्ट नेल पेंट लावून देते. नेल पेंट हवेशी संपर्क झाला ना लगेच वाळून जाते.
मला म्हटलं आता ताईंनी तर सांगितलेलेच आहे, कारण की त्यांनी स्वतः करून पाहिले, त्यांना फरक जाणवतोय, मग आपणही करून पाहावा. जे कोणीतरी आपल्याला चांगला सल्ला देत आहे तर करायला काही हरकत नाही आहे. ट्राय तर करून बघूया, काही फरक जाणवतोय का नाही कळेल तर या ना. नाही तर मग फक्त ते गळ्यात घालून ना मग त्रास होतो खूप आणि असं वाटतं की काहीच घालायला नको उन्हाळ्यामध्ये, असं असं थोडंसं मोकळं राहावं असं वाटतंय मग. चल आता मी चलो आता मी लावलेलं आहे. I hope he trick काम करेल. पाहूया आता किती युजफुल आहे. तर मी थोडं हिला वाळवून देते आणि मग मी गळ्यात वेअर करेल. आणि तुम्हाला ही ट्रिक यूज करून मला जर हेल्प झालीच तर मी तुम्हालाही सांगेल की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता मी सध्या याला सुकवायला ठेवते आणि तसं ऑलरेडी थोडंसं ओलं आहे, थोड्या वेळ असंच ठेवते, मग ते सुकेल आणि बघूया. ट्राय तर केलेलं आहे, आता घालून पाहिल. आणि थोडेसे जे आहेत ना घामोळ्या टाईप झालेलं ते बरं झाल्यानंतर बघूया किती ट्रिक युजफुल होते की हेल्पफुल मला ठरते ते तुम्हाला सांगेलच. आणि आता वाजले आहेत पावणे एक आणि ऊन पडलेले आहे आणि खूप हवा चालू आहे, त्यामुळे ना झाडं हलतात ते. आणि एवढी जर हवा असेल तर पाऊस येण्याची शक्यता कमीच आहे, कारण की हवेमुळे ढग एका जागी राहत नाही, ते पुढे पुढे सरकत राहतात, त्यामुळे पाऊस येणार नाही आहे. पण छान वाटते. मेमरी फुल झालेली आहे माझ्या फोनची, तर त्यासाठी मला आता व्हिडिओज पेनड्राईव्हमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. तर तिकडे आता मी वर ठेवलेले आहेत रूममध्ये, तर आता ते घेऊन येते ते घेऊन येते आणि पे ते ट्रान्सफर केल्यानंतरच मला आता व्हिडिओ शूट करता येईल, कारण मेमरी फुल झालेली आहे. आल्यापासून मी फक्त व्हिडिओ शूट केले आणि ते ट्रान्सफर केले नव्हते, तर आता ते पहिले काढून घेते. तर इथे हे तुम्हाला दिसतंय स्वीट कॅट. इहिकाचं ज्यावेळेस welcome होतं ना त्यावेळेस हे लावलेलं होतं तिच्यासाठी, तर मस्त. आणि हे कुठेतरी फेकून देण्यापेक्षा मी म्हटलं की चला इथं लावून देऊ दरवाजावर, छान वाटते. आणि स्वीट स्वीट कॅट माऊ म्हणतो आम्ही, म्हणून ही पण छोटीशी स्वीट माऊ आहे. <laughs> चला आणि लाईट लावते, लाईटची गरज नाही आहे, ब ऑलरेडी कर्टन्स मी इकडे ना ओपन केलेले आहे, त्यामुळे चांगलं उजेड येतो आहे. आणि आता मी पेनड्राईव्ह कुठे ठेवलं आहे ते मला पाहायचं आहे. माझी बॅग आहे ना अजूनही मी अनबॉक्सिंग केलेली नाही आहे, आहे तसेच कपडे त्यात आहे, वरती काही ठेवलेले आहे. आणि इहिका इकडे नाव आहे इहूचं. चला आता मला चेक करायचं आहे P D short form P D.
आणि हे पाठीमागं पण त्याच वेळेस लावलेलं आहे, ज्यावेळेस welcome होतं त्यावेळेस. चला मला बघावं लागेल. I think मला वाटतं पर्समध्येच असणार आहे, कारण की मी असे काही वस्तू असतात ना छोट्या मोठ्या पर्समध्येच ठेवत असते, बॅगमध्ये शक्यतो नसतात. जर माझी मोठी पर्स असेल तरच ती बॅगमध्ये असते. आता माझी ही छोटीशी आहे, ही बघा. तर ही मला आईने दिलेली आहे, कारण की आईला कोणीतरी हळदी कुंकूला दिली होती. बाबा पाडलाच तो खाली, बॉक्स पडला. इहू इथे खेळते. ओ ते डॉक्टर सेट आहे, ती नाही टिकल्यांचं आहे बाबा, ते टिकलं नाही ना ना. वन मिनिट, मी आधी शोधते पहिले, नंतर दाखवते तुम्हाला. हो गं मम्मा, आधी मला बघू दे याच्यामध्ये आहे का. आणि मला ना हा मेकअप आरसा पण आहे, तो सेट करायचा आहे, कारण की मी काय काय कुठं कुठे ठेवले माझ्या ध्यानातच येत नाही आहे. आणि हां सापडलं आहे ये. तर याच्यामध्ये टाकणार आहे मी आता. तर जस्ट आता माझं एडिटिंगचं काम मी केलं थोडंसं, आणि त्यानंतर आता चहा ठेवते, कारण की वाजले चार, आता साडेचार वाजलेले आहे. सो म्हटलं चहा ठेवते आणि चहा पिते आणि मग बाकीचं काय काय घरातले काम आहेत ते करून घेईन नंतर. आणि दुपारी खिचडी भात केलंच होता इहिकासाठी आणि माझ्यासाठी, मग तिने थोडा खाल्ला आणि मी सुद्धा थोडा खाल्ला. एक मिनिट मी फॅन बंद करते, खूपच गरम होतं म्हणून फॅन चालूच असतो, द दिवसभर चालू राहतो फॅन. आणि आता एकदम क्लिअर वातावरण आहे, कडक ऊन आहे. सकाळचं आणि आत्ताचं वातावरण किती डिफरन्स आहे हे बघा. पण हवा आहे ना, सकाळी जेवढी चालू होती तेवढीच हवा सुटलेली आहे, कमी झालेली नाही आहे. तसं मस्त कडक वातावरण पडलेलं आहे. किती कडक वातावरण असलं तरी चहा घेतलाच पाहिजे, दोन टाईम चहा झालाच पाहिजे. तर आता मी चहा ठेवलेला आहे, तो चहा घेते आणि मग थोडंसं राहिलेलं काम अजून एडिटिंग करायचं ते करून घेते. इकडे चहा ठेवलेला आहे ऑलरेडी मी. चला आता चला आता संध्याकाळ झालेली आहे, जरा गारवा आहे आणि ऊन पण उतरलेलं आहे. इहिकाला थोडंसं बाहेर फिरवते. आणि तर आजचा जेवणाचा मेनू आहे पाणीपुरी, त्यामुळे जास्त स्वयंपाक नाही आहे. तर म्हटलं आज क फ्रीज क्लिनिंग करून घेते, कारण की आता यात्रा झाली ना तर त्यावेळेस करायची होती पण वेळच भेटला नाही. तर आता जस्ट टाईम आहे तर फ्रीज क्लिनिंग करून घेते आणि डीप क्लिनिंग नाही करणार आहे, वरच्यावरच मला क्लीन करायचं आहे, तर तेही तुमच्याबरोबर शेअर करेलच.
तर फ्रीज क्लीन झालेला आहे आणि इकडे तुम्ही लावून दिला आहे. हे स्टॅच्यू तुम्हाला तर माहीतच आहे हुआ हिनचे, जिकडे आम्ही बँकॉकला फिरायला गेलतो ते. आणि इकडे आता मस्त असा क्लीन करून घेतलेला आहे फ्रीज. आता फ्रेश वाटतंय आणि छान वाटतंय. हे पहा. चला पाणीपुरी खायला.